नमस्कार, मी नीलम आणि आपण पाहत आहात UCN ACT 20 news. Kannada तालुक्यातील मकरणपूर येथे 30 डिसेंबरला स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित 85वा जय भीम दिन व मक्रणपूर परिषद स्मरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शहरातील उद्योजक मनोज भाऊ पवार यांनी सहभाग घेतला. यावेळी स्वातंत्र्य सेनानी दलित मित्र भाऊसाहेब मोरे प्रतिष्ठानच्या वतीनं मनोज पवार यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी पोलीस उपविभागीय अधिकारी प्रवीण मोरे यांचा सत्कार केला. तसेच त्यांनी इच्छा व्यक्त केली की संपूर्ण भारतामध्ये जयभीमचा नारा बोलला जातो, तो उद्घोष कन्नडच्या या भूमीतून निर्माण झालेला असून येथे जयभीम भूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभे करण्यात यावे. यावेळी उपस्थितांनी पवारांच्या या भूमिकेला पाठिंबा देत त्यांचे अभिनंदन केले. यावेळी समाज बांधव, शहरातील मान्यवर मंडळी व भव्य जनसमुदाय उपस्थित होता.
माध्यमातून म्हणा, आपण त्यांना जर कधी हा प्रश्न उचलला तर निश्चितच राज्य शासन याच्यावर विचार विनिमय करून आपण या ठिकाणी मोठा एक स्तंभ या ठिकाणी उभारू शकतो. म्हणजेच आपण आपल्या जीवनामध्ये आल्यावर काहीतरी कार्य करू शकलो असं त्याचा अर्थ होईल. या ठिकाणी प्रवीण सरांचे वडील भाऊसाहेबजी मोरे यांना कित्येक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर संगत मिळाली, कित्येक वेळेस त्यांच्या विचारांची देवाणघेवाण झाली. अशा भाऊसाहेब मोरेंचे पोटी जी काही पुत्र या ठिकाणी जन्माला आली त्यांना देखील मी खूप धन्यता देतो आणि त्यांना त्याच्याही पुढं हे जो कार्य या ठिकाणी सतत ते करीत आहात. कोणाच्याही मी विचारलं होतं सरांना की काही मदत वगैरे करायची का, तर सर म्हटले नाही, आम्ही हे सगळं करतो, आपण या ठिकाणी फक्त शुभेच्छा देण्यासाठी यावा. तर याच्या पुढं मी सरांना सांगतो किंवा आम्ही मदतीचं जाऊ द्या, पण तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी माझ्या मनातली जी इच्छा पूर्ण करायची आहे या ठिकाणी आपण ती करूया. आणि ह्या कार्यक्रमानिमित्त मी आपल्याला सगळ्यांना अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.